नमस्कार, छंदयुक्त शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी योगेश सुभाष टळे, राहणार बाभळेश्वर, तालुका जिल्हा नाशिक. आज सागरिका गोल्ड आणि नॅनो युरिया प्लस या औषधांच्या वापरांचा फीडबॅक देत आहे. आज माझा गहू ब्याण्णव दिवसांचा पूर्ण झालेला आहे. एक मार्चला मी गव्हाचं पाणी तोडलेलं आहे, साधारणतः पंच्याऐंशी शहाऐंशी दिवस झाल्यानंतर. या गव्हावरती, हे गव्हाचं वाण अजित एकशे दोन आहे. या गव्हावरती मी तीन स्प्रे सागरिका गोल्ड आणि नॅनो युरियाचे घेतलेले. ते पहिल्या अवस्थेत मी फुटव्याच्या अवस्थेत घेतला तिसाव्या दिवशी, नंतर एक पंचेचाळीस ते पन्नासच्या दिवस दिवसांच्या दरम्यान आणि त्यापुढे जाऊन साठ पासष्टाव्या दिवशी पुन्हा एकदा तो स्प्रे मी रिपीट केला. तर सागरिका गोल्ड याचा बेनिफिट मला गहू उत्पादनात असा भेटतोय की माझ्या गव्हाची पेरणीची तारीख ही चार डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. गहू थोडासा लेट पेरणीला असूनसुद्धा तो इतर गावांबरोबर काढणीला आलेला आहे. गव्हाची ओंबी, त्याच्यानंतर गव्हाची वाढ, गव्हाचे फुटवे आणि आता जो काय आम्ही ओंबी चोळून बघितली तर तिची दाण्याची क्वालिटी एकसारखा समांतर दाणा, फुगवण या सगळ्या गोष्टी सागरिकामुळे शक्य झाले. त्याचं कारण असं की या उत्पादनामध्ये संपूर्ण प्रकारचे मायक्रोन्युट्रियंट्स, त्याच्यानंतर ह्युमिक, फुलविक, सीवीड आणि सगळ्यात महत्त्वाचं तीन प्रकारचे तीन चार प्रकारचे याच्यामध्ये हार्मोन्स आहे, जसं की जिब्रालिक ॲसिड जे गव्हासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं, ओंबी मोठी होण्यासाठी, गावातील पेऱ्याचं अंतर मेंटेन ठेवण्यासाठी, फुटवे मेंटेन ठेवण्यासाठी सगळ्यासाठी जिब्रेलिक ॲसिड महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर सायटोकिटिन सायटोकिनिन आणि ऑक्झिन हे इतर हार्मोन्स या उत्पादनात असल्यामुळं मला इतर औषधं मारण्याची गरज पडली नाही. एकाच औषधामध्ये माझा संपूर्ण गव्हाचा आहार हा शक्य झाला आणि त्याच्या जोडीला नॅनो युरिया प्लस.
नमस्कार, मी अजित रामनाथ भागवत, राहणार नाशिक रोड. मी न्या या मकासाठी नॅनो युरियाचे दोन हात घेतलेले. बाकी या मका मकाला कोणताच डोस टाकलेला नाही. सर्व नॅनो युरियावर हा ही मका वाढलेली आहे. हिची हाईट जवळजवळ आता चौदा ते पंधरा फूट दिसतीच आहे. चौदा ते पंधरा फूट हाईट झालेली आहे या मकाची. आणि माझं म्हणणं एवढंच आहे का मी इथं तणनाशकामध्ये एकदा घेतला होता आणि एक दुसरा जेव्हा कमराच्या वरती गेली तेव्हा एक डोस घेतलेला होता. दोन डोसमध्ये मका मला दुसरा काही खताचा पण उपयोग करायला लागलेला नाही.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता नॅनो युरियाविषयी मग?
मी तर शेतकऱ्यांना तेच सांगू शकतोय का हा नॅनो युरिया क्विक ॲक्शन करतो. मी तणनाशकामध्ये घेतल्यामुळं पी एच पण कंट्रोल सर्व व्यवस्थित असं आणि त्याचा मला रिझल्ट पण एकदम व्यवस्थित भेटलेला आहे.
नॅनो युरियामुळे तुमच्या खतात पण भरपूर मोठ्या प्रमाणात बचत झाली.
खूप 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 बचत झाली. म्हणजे जवळजवळ आज दोन गोण्या जरी म्हटलं तर तीन हजाराचा माझा तीन हजाराचा खर्च तो वाचला, तीन बत्तीसशे रुपयाचा खर्च वाचला तसं. त्याच्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही नॅनो युरियाचा वापर करीत जा.